पावसाळ्यात निरोगी आरोग्यासाठी हे सहा खाद्यपदार्थ अवश्य खा, कधीच आजारी पडणार नाही. मंडळी, ऋतुबदलाचा आपल्या आरोग्यावर नेहमीच परिणाम होत असतो. आपली प्रतिकारशक्ती कमकुवत असल्यामुळे आपण लगेचच आजारी पडतो. आपल्याला व्हायरल इन्फेक्शनचा त्रास वाढतो. मग अशा वेळी काही असे खाद्यपदार्थ आहेत जे आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केले तर नक्कीच आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी मदत होईल. तसेच आपल्याला या व्हायरल इन्फेक्शनच्या त्रासापासून सुद्धा मुक्ती मिळेल. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत हे खाद्यपदार्थ. नंबर एक, शेंगदाणे. शेंगदाण्याला गरिबाचा बदाम म्हणतात. स्वस्त असूनही त्यात बदामाचे सर्व गुण मिळतात. त्यात प्रथिने, fibre, mono unsaturated fats, magnesium, calcium, potassium यासारखे सर्व पोषक घटक असतात. हे रात्रभर बदामासारखे भिजवून खाऊ शकता. हे खाल्ल्याने आपले आरोग्य, प्रतिकारशक्ती मजबूत होण्यासाठी मदत होईल. नंबर दोन, मूग डाळ. प्रथिनांसाठी मूग डाळ सर्वोत्तम आहे. ते भिजवून किंवा अंकुरित केलेले खाता येते. त्यात प्रथिने, कार्ब्स, फोलेट, व्हिटॅमिन बी, लोह असते. त्यामुळे संपूर्ण शरीरातील कमजोरी दूर होऊ शकते, अशक्तपणा दूर होऊ शकतो. नंबर तीन, हरभरा. हरभऱ्याच्या प्रत्येक दाण्यामध्ये घोड्यासारखी ताकद असते. यामध्ये प्रथिने, फायबर, लोह, calcium, vitamin B, vitamin C आणि आरोग्यदायी कॅलरीज असतात. त्यामुळे स्नायू आणि हाडे मजबूत होतात. नंबर चार, अंजीर. अंजीर भिजून खाऊ शकता. त्यातील फायबर बद्धकोष्ठता आणि पचन बरे करते. त्यामुळे पोषक तत्वांच्या उपलब्धतेचा वेग वाढतो. शरीराला अधिक पोषण मिळते आणि स्टॅमिनासुद्धा वाढतो. अशक्तपणासुद्धा दूर होतो. तर मंडळी, आपलं आरोग्य मजबूत करण्यासाठी, निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही ही अंजीरसुद्धा भिजवून खाऊ शकता. नंबर पाच, जवस. भिजवलेल्या जवसाच्या बिया कर्करोगाचा धोका कमी करू शकतात. हे चरबी कमी करण्यास मदत करते, तसेच वजन कमी करण्यासही प्रतिबंध करते. त्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. मधुमेह असलेल्या रुग्णांनी त्याचे सेवन नियमित करावे. नंबर सहा, अक्रोड. बदामापेक्षा अक्रोड हे मेंदूसाठी अधिक आरोग्यदायी असतात. हे खाल्ल्यामुळे वृद्धत्व असताना मेंदूचे कार्य सुधारते. वयाच्या साठाव्या वर्षीही मेंदू वीस वर्षाचा असल्यासारखं काम करेल. तर मंडळी, हे होते सहा पदार्थ जे आपले आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतील. मग या पावसाळ्यामध्ये आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आणि आपली प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी या पदार्थांचा नक्कीच आपल्या आहारामध्ये समावेश करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.